नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. तर आज आपण बघतोय हा तंदुरी खेकडा आणि तोही बिना ओव्हनचा बनवला गेलाय घरच्या घरी. तर रेसिपीची टेस्ट आणि चव बघायचं असेल तर रेसिपी पूर्ण पहा. सोबत इथे मी खेकड्याच्या नांग्यांचाही तंदुरी बनवला आहे, तर रेसिपी फॉलो करा. दोन्ही प्रकारच्या रेसिपी म्हणजे एकच रेसिपी आहे तंदुरी खेकड्याची नांगी कशी बनवली आहे. इकडे दोन प्लेट्स आहेत, तर नक्की सर्व करायला या. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बघू शकता मी एक किलोच्या प्रमाणात खेकडे आणलेले आहेत. हे खेकडे आपले समुद्राचे खेकडे आहेत. तर त्याचं साफ कसं करणार आहे ते नंतर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये. ते पाहू शकता आपण खेकडे साफ करून घेतलेत. मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे खेकडे साफ कसे करायचे आणि त्याचे गावठी पद्धतीने सातारी टाईप कसा झणझणीत सुकं पातळ कसं करायचे याच्याही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेले आहे तंदूर खेकडा कसा बनवायचा आणि तोही घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे बघू शकता मी हे सोलून घेतलेले आहेत आणि मोडताना काय होतं, ह्या नांग्या मोठ्या मोठ्या असतात ना, ते मोडता येत नाही, काढता येत नाही, असं ना बोटाला चावतं. तर त्यामुळे आम्ही नांग्या साईडला काढून घेतल्या. तुम्हाला जर जमलं हे वरचं टरफल काढताना तर ते राहिला तरी नांग्या हरकत नाही. तर हे असं साफ करून घ्यायचं. आता आपल्याला एक तंदूर मसाला तयार करायचा सर्वात प्रथम. तर इथे मी प्लेट घेतले, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, दही घेते मी, घरीच लावलेले हे दही आहे तर ते काढून घेते. एक चम्मच, दोन, तीन आणि हे चार चम्मच. हे छोटे चम्मच आहेत त्यामुळे चार चम्मच घेतले. तुम्ही हे एक किलो खेकडे आहेत जे आहे, तुम्हाला साहित्य म्हणजे प्रमाण सांगते. एक किलो खेकड्यासाठी चार चम्मच दही घेतलेला आहे. इथे मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली बारीक. तर ती किती प्रमाणात घ्यायची चम्मचच्याच मापाने सांगते. तिथे बघू शकता फुलटू भरून घेते. एक, दोन, दोन चम्मच मी इथे घेतलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. इथे आपण रेड चिली पावडर वापरणार, घरगुती जे तिखटासाठी हवे फक्त रेड चिली पावडर आहे. इथे बघू शकता आपला मसाला नाही आहे कोणताही, तर इथे मी रेड चिली पावडर वापरते. एक तिखट किती खाणार आहे त्या अंदाजे तुम्ही तुमच्या याने घाला. आणि हे दोन चमच मी फुल टू दोन चमच घातलेला आहे. तिखट टेस्ट करा आणि त्यानुसार, आणि घरगुती मसालाही वापरू शकता, हरकत नाही. कलरसाठी फूड कलर वापरते रेड कलरचा, तुम्ही नाही वापरा म्हणजे हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या याने घालू शकता, नाही घातला तरी हरकत नाही. इथे बघू शकता थोडा साईडला टाकला की याचा कलर होऊन जातो, रेड कलर छान येतो असा. इथे मी अर्धा लिंबू चिरून घेतलाय, तो याच्यामध्ये टाकून घेतले आणि रस घालून घ्यायचा लिंबाचा, किंवा रस काढून तयार ठेवला तयार तरी हरकत नाही. मी अर्धा लिंबाचा रस घालते. तर इथे मी सरसो सरसोचं म्हणजे राईचं तेल घालणार आहे याच्यासाठी टेस्टसाठी. तंदूर बनवताना राईचं तेल वापरलं जातं. तर फॉर्च्यूनचं हे कच्ची घणी सरसोचं तेल आहे, तर अर्धा चम्मचच्या अंदाजे हे मी आता इथे घालते.
बस. इथे मी सुहानाचा चिकन तंदुरी म मिक्स मसाला असतो तो वाला घेऊन आलेला आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. हाही ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, पण ह्याने खूप छान सुगंध आणि टेस्ट येते जबरदस्त. तर जास्त प्रमाणात करता तर नक्की बनवून पहा. तुम्ही हा मसाला काढून घेतला, आता हा आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर हा आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. हा बघू शकता, हा तंदूर मसाला आहे. हा तुम्ही चिकनलाही वापरू शकता, मटनसाठी वापरू शकता. मी ते आता अर्धाच घालते, पण एवढा पुरेसा, जर वाटलं कमी पडतोय तर आपण घेऊन लावू शकतो. तर अर्धा घालते. आणि आता टेस्टनुसार मीठ घालूयात. इथे मी एक चमच मीठ घातलेला आहे. आता हा मसाला सर्व आपण मिक्स करून घेऊया. एक वेळ हाताने घेतला तरी हरकत नाही, मी चम्मचने घेते अगोदर. हे बघू शकता, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आपला इथे तयार झाला एक चिकन सॉरी याच्या खेकड्याला लावण्यासाठी हा मसाला आपला तयार झाला आहे. तर आता काय करूया, खेकडे घेऊया, त्याच्यावरती हा मसाला घालून घेऊया. हाताने घेतला तरी हरकत नाही, थोडा थोडा घ्यायचा किंवा खेकडाच याच्यामध्ये बुडवून घेतला तरी हरकत नाही. मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला, याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे बघू शकता, मस्तच ते नांग्या वगैरे सगळं बुडवून घ्या, मस्तच. बघू शकता काय सुंदर दिसतोय. हा हा त्याच्यामध्ये बरोबर व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. आणि हे आपण अर्धा तास असंच ठेवायचं मॅरिनेशन करून. गडबड असेल तर लगेच बनवलं तरी हरकत नाही. हा बघू शकता, हा मी लावून घेते, असं सगळे बनवून घेते फटाफट फटाफट. नांग्या वगैरे आहेत त्याही आपल्याला असंच भरून घ्यायच्यात, सगळ्यांना लावून घ्यायचं असं मसाला. इथे पाहू शकता सगळे मोठे मोठे पीस आहेत, त्यांना मी लावून घेतले मस्त असं. आता ज्या नांग्या राहिलेत, म्हणजे तुम्ही काय बोलता त्याला माहिती नाही मला, आम्ही इकडे इकडे खेकड्याचे नांगीच बोलतो, त्याचं अंगठा <laughs> ते आहेत ते सगळे असे लावून घेऊया. आता एक साथमध्ये सगळे घालते आणि यांना याच्यामध्येच ठेवते. हे बघू शकता मस्त, यांनाही आपण असं लावून घेऊया मस्त जबरदस्त. रेसिपी आवडलीस लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मी आता कसं आता घरच्या घरी करणार आहे तंदूर ते नक्की पहा, तुम्हीही बनवाल आणि टेस्ट करून पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि इतरांसोबत व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. मालवणी पद्धतीनं ही खूप साऱ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याही नक्की बघा. चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला जे हवं, कसे कशा कोणकोणत्या रेसिपी आहेत त्या सर्व तुम्हाला कळणार आहेत, आवडणार आहेत, त्यामुळे नक्की व्हिजिट करायला मात्र विसरू नका. हे बघू शकता मस्त असे मसाला लावून घेतला ना, मस्तच. आहा, आता ह्याला ठेवून घेऊया आणि आपण आता बनवायला घेऊया, कसं बनवायचं ते बघूया. मी पॅन मस्तपैकी गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं, पहिल्यांदा सर्वप्रथम तेल घालायचं नाही, कारण आपण जो मॅरिनेशन केलेलं आहे तर त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल लावलेलं आहे. त्यामुळे काय करायचं, फक्त खेकडा घ्यायचा आणि याच्यामध्ये ठेवून द्यायचा.
पॅन व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी सध्या तरी दोन बसतायत, तीन बसतायत अंदाजे ठेवून देते, तीन ठेवते. हे बघू शकता, मस्त असे ठेवून द्यायचे. थोडेसे भाजून घ्यायचे यांना दोन्ही साईडवरून मस्त. गॅस आता मीडियम करायचा, फास्ट केलेला होता तो आता मी मीडियम करते. थोडा वेळ पाच मिनिटं मी यांना चांगलं वाफवून घेतले, बघू शकता. आता काय करायचं आपण, त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं, अगदी थोडं, म्हणजे साईडवरून सोडलं तरी हरकत नाही. बस, बघ अर्धा चम्मच घेतलेला तरी मी त्यातला ठेवलेला आहे बाकी. मला भाजून घ्यायचं मस्त. काय सुगंध सुटलाय जबरदस्त मसाल्याचा. आता काय करायचं, झाकण ठेवा थोडं, स्मोकी फ्लेवर येण्यासाठी याला काय करायचं, थोडंसं झाकण ठेवायचं. आहा, काय जबरदस्त हॉटेलसारखा टेस्ट, म्हणजे सुगंध येतोय. बनल्यानंतर तर जबरदस्त लागणार आहे. मी आता हे पलटी करते, पहिलं एक पकडते नांगीला. हे बघू शकता, वाव, आहा काय सुंदर दिसतात, वाव जबरदस्त, सही आहे. एक वेळ बनवाच नक्की तुम्ही आणि ह्याची टेस्ट करून बघा तर तुम्हाला कळणार आहे. जबरदस्त तंदूर खेकडा, सही आहे. आता हे मी पलटी करून दोन मिनिटं याला शेकून घेतलंय. आता आपण डायरेक्ट काय करायचं, गॅसच्या फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं. म्हणजे थोडंसं आपल्याला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी चांगला भाजून घ्यायचं, जसं आरावरती भाजतो सेम त्या पद्धतीनं. तर इथे एक एक मास खेकडा आहे तो पकडून मी याच्यावरती ठेवून देते. किती बसतात त्याच्यावरती बघूया. असं हे बघू शकता, असं सही ना, असं जबरदस्त. तिन्ही पण बसवलेत मी आता याच्यावरती. गॅस मिडियम करूया आणि ना चांगलं मस्त असं भाजून घ्यायचं असं. हे बघू शकता काय दिसतंय, बघू शकता. थोडंसं याला चांगलं भाजलं म्हणजे खायला आतला जो पे त्याच्या आतमध्ये जो गर असतो, पेंदा बोललं जातं, तो खूप टेस्टी लागतो. यासाठी काय करायचं, असं भाजून घ्यायचं. हे बघू शकता, म्हणजे ती लोकं कसं ओ मोठ्या ह्याच्यामध्ये भाजतात, तंदूर बनवतात, सेम तसं आपण इथे घरच्या घरी करतोय. कशी वाटली रेसिपी मला सांगायला विसरू नका हा नक्की. हे बघू शकता जबरदस्त. आता हे परत पलटी करून घेऊया एक वेळ. इथे बघू शकता मस्तच असं भाजायचं आणि याच्यामध्ये गरम गरम बटर्स लावायचं आणि सर्व करायला द्यायचं. खावा, कसा मस्त आहे खेकडा.
तंदूर खेकडा तर हा सर्व करण्यासाठी रेडी झालाय. हा बघू शकता, जबरदस्त. बघू शकता कसं दिसतो एकदम. हा भाजला गेलाय मस्तच. आतला मसालाही त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा एक वेळ आणि गरमागरम सर्व करायचा आहे. सुंदर भाजला पाहिजे व्यवस्थित, तरच त्याची टेस्ट एकदम खाताना जबरदस्त येते मसाल्याची. एक कसं वाटलं? सुंदर ना? आहा, हे भाजून रेडी झालेत तर आपण हे आता सर्व करायला घेऊया. शकता मी खेकड्याच्या नांग्या आहेत मोठ्या मोठ्याला, ते आता इथे मी वाफवायला ठेवलेत मस्तच. बघू शकता त्यातला पाण्याचा रस निघतोय. असे हेल्दी असतात हे खेकड्याचे नांगे आणि बघू शकता काय मस्त कलर आणि टेस्ट जबरदस्त आहे. नक्की ट्राय करा तुम्ही, नक्कीच आवडणार आहे, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. खाणारे शौकीन असतात त्यांना माहिती असतं. आहा, जबरदस्त. हे बघू शकता, सही आहे. थोडंसं यांना वाफवून घ्यायचं आणि मग परत आपण स्मोकी करण्यासाठी थोडंसं ना भाजून घ्यायचं. जबरदस्त, सही आहे. ही सर्व मी नांग्या आहेत त्या काढून घेतलेत आणि मस्त असं यांना स्मोकी फ्लेवर येण्यासाठी म्हणजे तंदूर बनवण्यासाठी बघू शकता भाजून घेते. हे बघू शकता याच्यातून तेल सर्व उतरते खाली, म्हणजे तुम्ही बघू शकता रस निघतो याच्यामधून आतमध्ये. जसे भाजले जातात तसं तुम्ही पॅनमध्येही नुसतं गरम करून खाऊ शकता मस्त वापरून, असंही खूप सुंदर लागतं. पण जरा थोडंसं असं तंदूर घ्यायचं आहे ना, करायचं आहे ना, तर तुम्ही थोडंसं असं हे करून घ्यावंच लागणार, त्याने खूप मस्त असा फ्लेवर येतो त्याला, त्यासाठी हे बघू शकता मस्तच. हे आता मी सर्व भाजून घेते. याच्यावरती मस्त असं आपण परत काय सोडणार आहोत, बटर. जबरदस्त, हे बघू शकता असं भाजायचं. खेकड्याच्या नांग्या आणि खेकड्याचा पूर्ण पीस इथे तयार झाला, बघू शकता मस्त असा. हा आपला आहे तंदुरी खेकडा. गरमागरम सर्व करा, तूप लावा थोडंसं आणि परत आणि वाटलं तर थोडं थोडं गरम करून घ्यायचं हे आपल्याला असं. हे तूप म्हणजे बटर आहे अर्थातच. हे बघू शकता असं ते लावून घ्यायचं आणि मस्त गरम गरम सोडलं ना त्याच्यावरती म्हणजे वितळून जातं. हे बघू शकता मस्तच सर्व करायला आता तयार आहे हे आपण खाण्यासाठी. जबरदस्त सुंदर. चम्मचनेही लावलं तरी स्पॅच्युलाने वगैरे असं तरी चालेल. हे बघू शकता सुंदर आहे ना. कशी वाटली रेसिपी?